सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनीनो या SATARA जिल्ह्याचा दुसऱ्यांदा पालकमंत्री होण्याचा बहुमान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारमध्ये मला मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या जिल्ह्याचं नेतृत्व स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केलं स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी केलं स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी केलं स्वर्गीय विलासराव पाटील काकांनी केलं त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दुसऱ्यांदा मिळणं हे निश्चितपणानं एक भाग्याची गोष्ट आहे. महायुतीमधल्या आमच्या सगळ्या सहकारी मित्रपक्षांना जिल्ह्यामधल्या मंत्रिमंडळामधल्या माझ्या सगळ्या सहकारी माननीय मंत्री महोदयांना आणि जिल्ह्यामधल्या महायुतीच्या माझ्या सगळ्या आमदार महोदयांना बरोबर घेऊन शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय राखून हा SATARA जिल्हा निश्चितपणे विकास कामांच्या बाबतीत हा आघाडीवर ठेवण्याचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण करू. प्रशासन म्हणून जसा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे तसा शिवसेनेचे प्रमुख आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा एक शिलेदार म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी सुद्धा या जिल्ह्यामध्ये माझ्यावरती आहे. आणि म्हणून शिवसेनेची ताकद येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आपण सगळेजण निश्चितपणे वाढवू. SATARA जिल्ह्याचा रुतबा SATARA जिल्ह्याचा मान सन्मान SATARA जिल्ह्याचा एक मोठेपणा जो राज्यामध्ये आहे तो आम्ही सगळे आमदार जिल्ह्यातले माझे सगळे सहकारी पदाधिकारी आम्ही हातात हात घालून काम करू आणि SATARA जिल्ह्याचा मान सन्मान राज्यामध्ये वाढेल असाच माझा प्रयत्न राहील. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणानं सांगतो. माझ्या विधानसभा मतदारसंघातले खूप दूर्ण कार्यकर्ते आज पालकमंत्री म्हणून साहेब SATARA जिल्ह्यात येत आहेत. दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्यानंतर म्हणून उत्साहामध्ये या ठिकाणी तुम्ही सगळेजण आला. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. उद्या उद्या मी दिवसभर आपल्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं असं काही नाही की आता साहेब आले की उद्या पुन्हा येणार नाहीत. उद्या मी येतोय. उद्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पाटण उपजिल्हा रुग्णालय आपण शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना केलं. त्याला स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचं नाव दिलं. त्या नामफलकाचं अनावरण उद्या होणार आहे. परत पंचायत समिती पाटणची जी आपली इमारत आहे त्याला मागच आपण लोकनेते बाळासाहेब देसाई भवन नाव दिलं होतं. पण मागं पंचायत समिती काही लोकांच्याकडे असल्यामुळे त्यांनी ते नामफलक नवीन केला नाही. त्या नामफलकाचं अनावरण आहे. आणि नव्यानं जे आय टी आय आपल्याला पाटणला शासकीय मुलींचा आय टी आय मिळालेला आहे त्या त्या आय टी आयला कैलासवासी चौ वत्सला देवी देसाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं तीन नामफलकांचं अनावरण सुद्धा उद्या आपल्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे उद्या मी तिथं आहे उद्या सगळ्या जणांना आपल्याला भेटू. जसं शांततेनं तुम्ही सगळेजण आला तसं शांततेनं आपापल्या गावी आपण रवाना व्हावं अशी विनंती करतो. satara जिल्हावासियांचं प्रेम हे माझ्यावर कायम राहिलेलं आहे. त्यामुळं असंच जिल्हावासियांचं प्रेम माझ्यावर राहावं. आमचे युवा सेनेतले सहकारी रणजित भोसले संभाजी पाटील या सगळ्या माझ्या तरुण सहकार्याने <clears throat> महिला आघाडीच्या सुलोचना पवार शारदाताई जाधव प्रदीप माने विकास अण्णा घनशे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे रणजित तात्या सगळे जे आमचे सहकारी आहेत या सगळ्या या चंद्रकांत जाधव या सगळ्यांनी ह्या यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं. आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. ट्रॅफिक बंद झालेलं आहे. जास्त वेळ बंद झालं तर उद्या पेपरमध्ये चौकट येईल लगेच की पालकमंत्र्यांनी वाहतुकीचे नियम मोडले. त्यामुळं आता जिथं जिथं आपली वाहनं असतील तिथे तिथं आपल्या वाहनातनं आपण आलेल्या गावी रवाना व्हावं. आपलं प्रेम आशीर्वाद असेच कायम राहावे. पुन्हा एकदा युवा सेनेने केलेल्या पेढेतोलाबद्दल satara जिल्हा युवा सेनेचे प्रमुख आमचे रणजित भोसले आमचे परत या ठिकाणी संभाजी पाटील या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.